मित्रांनो, आपले मराठी महिने एकतर बऱ्याच जणांना माहिती नसतात आणि माहिती असलेच तरी त्या महिन्यांमध्ये सण कोणकोणते येतात असा प्रश्न विचारला ना की चेहऱ्यावरचा रंग उडतो. आजचा माझा प्रश्न आहे की चैत्र या मराठी महिन्यात कोणकोणते सण येतात? चला विचारूया कुणाकुणाला माहिती आहे. सोपा प्रश्न विचारते. पहिला मराठी महिना कोणता बरं? नाही माहिती?
पहिला चैत्र.
चैत्र. चैत्र महिन्यात कोणते मराठी सण येतात?
गुढीपाडवा.
हा,
पहिला दिवस आपल्या मराठ्यांचा गुढीपाडवा येतो.
बरं, अजून? चैत्र या मराठी महिन्यात कोणते कोणते सण येतात?
मकर संक्रांत. मकर संक्रांत.
मकर संक्रांत चैत्र मध्ये येते. आता चैत्र चालू होता.
नाही नाही सॉरी, चैत्रमध्ये हे हो नाही, होळी.
गुढीपाडवा. बरोबर, एक बरोबर उत्तर दिले. अजून कुठले सण असतात तुला माहिती आहे? अजून कुठले सण असतात चैत्र मराठी महिन्यात? कुठले सण असतात?
होळी.
होळी चैत्रात असते. चैत्र या मराठी महिन्यात कोणते कोणते सण येतात?
चैत्र हो होळी येतो.
होळी चैत्रात येते.
गुढीपाडवा.
गुढीपाडवा हे बरोबर उत्तर आहे. अजून अजून बरेच सण असतात. काय काय साजरा करतो चैत्रात आपण? चैत्र महिन्यात कोणते मराठी सण येतात?
गुढीपाडवा.
बरं, हे उत्तर तुझ्या मैत्रिणीने आधीच दिलंय. अजून
आयडिया नाही काय.
आयडिया नाहीये. बर, हरकत नाही, उत्तर सांगून टाकते. गुढीपाडवा येतो, रामनवमी हा सण येतो, हनुमान जयंती चैत्रात येते आणि वसंत गौरीचा उत्सव सुद्धा या महिन्यामध्ये साजरा केला जातो. तर असे हे सगळे सण आपल्या चैत्र महिन्यात साजरे. लक्षात ठेवशील नक्की?
हो हो.
धन्यवाद.